अखिल भारतीय शब्द मंथन साहित्य समूहचे पुरस्कार वितरण. अखिल भारतीय शब्द मंथन समूह यांचे वतीने वाळवे खुर्द, तालुका कागल येथे कोगनोळी, तालुका निपाणी येथील मीना बंडू संकेश्वरे, तेली लिखित माझी अमेरिका भ्रमंती प्रवासवर्णन पुस्तकास डॉक्टर रविराज विश्वनाथ आसबे स्मृती साहित्य पुरस्कार मिळाला. साहित्य संमेलनाचे उद्घाटन कार्यवाह महाराष्ट्र साहित्य परिषद राजन मुठाणे यांनी केले. संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत पाटील होते. स्वागताध्यक्ष तानाजी आसबे होते. कार्यक्रमास कागल गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती डॉक्टर कमळकर, माजी शिक्षण विस्तार अधिकार पंचायत समिती कागल बंडोपंत संकेश्वरे, नसीम जमादार, आंबी sir, Nimbalkar sir, Sunil Patil, S. K. Patil, Sukumar Patil, सर्व संस्थाचे पदाधिकारी, साहित्यिक, प्रतिष्ठित नागरिक, ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.
बेकर्स कोगनोळी. आमच्याकडे पेढे, केक, बर्फी, सोनपापडी, खाजा, जिलेबी, बालुशाही, बुंदी लाडू, बेसन लाडू, डिंक लाडू, स्पेशल पापडी, फरसाणा, शेव, गाठी, खारी बुंदी, पोहे चिवडा, बटाटे चिवडा, वेफर्स, भाकरवडी, शंकरपाळी, समोसा, ढोकळा सर्व पदार्थ योग्य दरात मिळतील. लग्न, वाढदिवस, शुभकार्याच्या ऑर्डरी स्वीकारल्या जातील. संपर्क: आशापुरा sweet mart and bakers, bus stand जवळ, कोगनोळी.
रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.